माऊली पेट्रोल टाकायचंय ना? आपला नंबर केव्हा लागल?
आता परत पुढे आता गेल्या काय?
मित्रांनो, पेट्रोल पंपावर आलोय केव्हाच, इथे इतकी गर्दी होती, आता शिक नंबर लागलाय बघा या ठिकाणी. आज गुरुवारचा दिवस आहे. शीतल गेली बाजारामध्ये. हे अजून हे खोलावं लागेल आपल्याला टाकी. कसं खोलतात? हा, पाचशे रुपयाचं घेतो टाकून पेट्रोल. पाचशे रुपयाचं टाका. हे बघा, आता इथं शून्य आहे. हे बघा, पाचशेचं करा. माऊलीला लागली तहान. काय झालं? पिशवी पडली, पडू दे पडू दे. हा, पाचशे रुपये. हा थांब, उचलतो. हे बघा, इकडे आकडे चालू आहे. झालं, पाचशे रुपयाचं पेट्रोल टाकून उचलतो. माऊलीची पिशवी पडली. माऊलीला पाणी सोबत घेऊन आलोय आज, त्याला खूप ताण लागत राहते सारखी. याचं झाकण कुठे आहे माऊली? कुठे आहे झाकण? माझ्या खिशात आहे.